नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज आहे नरक चतुर्दशी. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून त्याच्या कैदेत असलेल्या तब्बल सोळा हजार स्त्रियांना मुक्त केलं होतं आणि म्हणूनच हा दिवस विजयाचा आणि प्रकाशाचा प्रतीक मानला जातो. आपण सगळे दिवाळी साजरी करतोच, पण नरक चतुर्दशी ही काही लोकांना फक्त छोटी दिवाळी वाटते. पण खरं सांगायचं झालं तर या दिवसाला अतिधार्मिक महत्व आहे, कारण हा दिवस आपल्या जीवनातून वाईट गोष्टी, नकारात्मकता, नजर लागणे, दरिद्रता, मनाची अशांतता या सगळ्यांना दूर करणारा दिवस मानला जातो. या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो, देवांना नमस्कार करतो आणि त्याचबरोबर काही खास उपाय सुद्धा केले जातात जे खूप प्रभावी मानले जातात. तर आज तुम्हाला संध्याकाळी एक वस्तू घरातनं बाहेर टाकायची आहे आणि असं म्हटलं जातं की ही वस्तू जर योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने घरातनं बाहेर टाकली तर सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं, घरातील नजरबाधा, इडापिडा, वाईट शक्ती नष्ट होतात आणि घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. तर ही वस्तू कोणती आहे आणि ती कशी टाकायची, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आणि काय काळजी घ्यायची आहे याची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.